नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या विशेष शुभ मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार 25 जून म्हणजेच बुधवारी या दिवशी शशी आदित्य योग तयार होतोय, जो ज्योतिषशास्त्रात खूप फायदेशीर योग मानला जातो. 24 जूनच्या रात्री चंद्र संक्रमणामुळे या राशीत गजकेसरी आणि शशी आदित्य सारखे शुभ योग तयार होत आहेत. या योगांचा 3 राशींवर सकारात्मक परिणाम होईल. जाणून घेऊया 3 भाग्यवान राशी कोणत्या आहेत. ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होतोय. पंचांगानुसार आज ज्येष्ठ अमावस्येला 11:45 वाजता चंद्र मिथुन राशीत प्रवेश केल्यानंतर शशी आदित्य योग तयार होत आहे, जिथे सूर्य आणि गुरु आधीच बसलेले आहेत, जो केवळ धार्मिकच नाही, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप प्रभावशाली आहे. हा काळ 3 राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या 3 भाग्यवान राशी कोणत्या आहेत. कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होत असल्याने आर्थिक दृष्टिकोनातून कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ ठरणार आहे. जर बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या होती तर आता त्यात सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची संधी मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांनाही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे व्यवसायात प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील आणि मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. कन्या. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होत असल्याने नवीन सुरुवात होण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय, करार आणि प्रकल्प तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. शशी आदित्य योगाच्या प्रभावामुळे तुमची निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल आणि जोखीम घेऊनही तुम्हाला यश मिळू शकेल. लांब पल्ल्याचे प्रवास देखील शुभ ठरतील, विशेषतः जर ते व्यवसाय किंवा शिक्षणाशी संबंधित असतील. यावेळी केलेली गुंतवणूक आणि शहाणपणाने उचललेली पावले भविष्यात मोठा नफा मिळवू शकतात. धनु. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीच्या लोकांसाठी ज्येष्ठ अमावस्या नोकरी बदलण्यासाठी किंवा नवीन करिअरच्या संधीसाठी अत्यंत अनुकूल आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याची योजना आखत असाल तर आता योग्य वेळ आहे. यावेळी तुम्हाला अशा ऑफर मिळू शकतात ज्या केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर नसतील तर समाजात तुमची प्रतिष्ठा देखील वाढवतील. याशिवाय उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील निर्माण होऊ शकतात.
ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात आधार, सहकार्य देखील मिळेल. धन्यवाद.